साटोडा शाळेत राबवण्यात आलेला अनोखा असा उपक्रम तिमिरातून तेजाकडे. शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये श्रमप्रतिष्ठेचे मूल्य रुजवण्याकरिता शाळेतील विषय शिक्षिका कुमारी मंजिरी डुकरे यांनी एक उपक्रम राबवला. या उपक्रमांतर्गत इयत्ता चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना गावात श्रमाचे कार्य करणारे कामगार आणि लघुउद्योजिका इतर क्षेत्रे भेटी देण्यात आल्या. गावात कार्य करणाऱ्या आशा वर्कर यांची भेट घडवून त्यांच्या कार्याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. मार्गदर्शक तज्ज्ञ म्हणून शिक्षक अशोक महाजन यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यामध्ये त्यांनी श्रमाचे महत्त्व काय आहे आणि आळशीपणामुळे कुठले नुकसान होऊ शकते याची सुद्धा विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. गावातील लघुउद्योजिका वर्षा भोयर ज्या हातमागावर कापड तयार करण्याचे कार्य करतात, त्यांच्या लघुउद्योगाला भेट देऊन त्यांची मुलाखत विद्यार्थ्यांनी घेतली. गावातील सफाई कामगार यांची सुद्धा भेट घडवून विद्यार्थ्यांना त्यांच्या कार्याचे महत्त्व समजावून देण्यात आले. शेतात काम करणारे शेतमजूर हे सुद्धा किती आनंदाने कार्य करतात हे विद्यार्थ्यांनी स्वतः बघितले. या उपक्रमामुळे काम करण्याची सवय विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली. या उपक्रमांतर्गत पालकांशी चर्चा केल्यावर पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांमधील आळशीपणा दूर होऊन ते आता घरच्या छोट्या छोट्या कामांमध्ये त्यांना मदत करतात याचा आनंद व्यक्त केला आहे. गृहपाठ करायला विद्यार्थी कंटाळा करत नाहीत व आवडीने गृहपाठ करतात असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढली व पालकांच्या मनात शाळेविषयी विश्वास वाढलाय. या उपक्रमाकरिता जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक रवींद्र पावळे यांनी विशेष प्रोत्साहन दिल्याचे कुमारी मंजिरी डुकरे यांनी सांगितले. या उपक्रमाचे कौतुक शिक्षण विस्तार अधिकारी जयाताई परमार आणि गटशिक्षण अधिकारी कुमरे यांनी केले. या उपक्रमाबद्दल अभिनंदन शाळेतील नितेश शाळे, अरुणा हजारे यांनी केलेत. मुख्य संपादक सूरज L Thakur, Gandhigiri news twenty four, Deoli, Wardha.